आला नाताळ घेऊन आनंद चहूकडे, केलेल्या चुकांची माफी मागूया प्रभूकडे, मनात धरूया आशा सर्व सुखी राहू दे. ख्रिसमस नाताळ निमित्त सर्व ख्रिस्ती बांधवांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय प्रकाशराव आबिटकर, पालकमंत्री तथा आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री, Maharashtra राज्य. कोल्हापूर येथील छत्रपती प्रमिला राजे रुग्णालयामध्ये सी पी आर गेली पाच ते सहा वर्षापासून बोगस दिव्यांग प्रमाणपत्र देण्याचे एक मोठे भ्रष्ट रॅकेट रुग्णालयातील दलालामार्फत दिवसाढवळ्या सुरू आहे. या माध्यमातून संबंधित अधिकारी, कर्मचारी व दलाल सावज शोधून कोट्यवधी रुपयांची माया जमवत आहेत. अशा या नालायक आणि भ्रष्ट साखळीमुळे खरे दिव्यांग लाभार्थी यांचे फार मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. अनेक सरकारी कर्मचारी, अधिकारी, शिक्षक अशा बोगस दिव्यांग प्रमाणपत्राचा वापर नोकरी, बढती व बदली इत्यादी कारणासाठी उपयोग करत असून शासनाची फार मोठ्या प्रमाणात फसवणूकच होत आहे. कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आणि राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाशराव आबिटकर यांनी सी पी आर हॉस्पिटलमधील बोगस दिव्यांग प्रमाणपत्र देणाऱ्या अधिकाऱ्यांना निलंबित करावे अशी मागणी शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे उपनेते संजय पवार यांनी पत्रकार परिषदेत केले. काही वरिष्ठ डॉक्टरांनी सुद्धा या साखळीमध्ये आपल्या पदाचा गैरवापर करून अमाप पैसा मिळवल्याची शक्यता नाकारता येत नसल्याचे त्यांनी सांगितले. ते पुढे म्हणाले की एका व्यक्तीची शस्त्रक्रिया छत्रपती प्रमिला राजे रुग्णालयामध्ये झाल्याचे व केल्याचे प्रमाणपत्र तत्कालीन जिल्हा शल्यचिकित्सक सुप्रिया देशमुख व त्यांच्या वरिष्ठ डॉक्टरांनी दिल्याचे व त्याचबरोबर वरील शस्त्रक्रिया या रुग्णालयात झालीच नाही अशा पद्धतीचे दुसरे पत्र व बोगस डिस्चार्ज कार्ड असल्याचे पुरावे पत्रकारांना दिलेत. त्याचप्रमाणे तीनशे छप्पन्न शिक्षकांची प्रमाणपत्रे सी पी आर हॉस्पिटल प्रशासनाने त्याचा अहवाल द्यावा असे मुख्य कार्यकारी अधिकारी सी ई ओ जिल्हा परिषद यांनी सूचित केले होते. सी पी आर हॉस्पिटलमध्ये तपासणी झाली असता हीच प्रमाणपत्रे हायर सेंटर यांच्याकडे रेफर करण्याचे कारण काय, याचा अर्थ पूर्वी दिलेले दहा दिव्यांग प्रमाणपत्रे चुकीचे आहेत हे सिद्ध होत आहे. कोणत्याही शासन निर्णयामध्ये असा उल्लेख नाही की याची दिव्यांग प्रमाणपत्र हायर सेंटरकडे रेफर करावेत. वरील सर्व प्रकार हे अत्यंत गंभीर असून पैशाच्या हव्यासापोटी अपंग लाभार्थ्यावर अन्याय व पदाचा दुरुपयोग करून जर का वरिष्ठ डॉक्टर बोगसगिरी करून शासनाची फसवणूक करणार असतील तर त्यांना तातडीने निलंबित करून फौजदारी गुन्हे दाखल करावेत. तसेच सर्व डॉक्टरांच्या कारकिर्दीमध्ये दिलेल्या दिव्यांग प्रमाणपत्रांची फेरप फेरपडताळणी करण्याचे शासनाने आदेश द्यावेत. संबंधित विभागाचे अधिष्ठाता व उपसंचालक यांनी संबंधितांवर कठोर कारवाई करावी. तसेच Maharashtra मेडिकल कौन्सिल यांच्याकडे संबंधित सर्व डॉक्टरांचे रजिस्ट्रेशन रद्द करण्यासंदर्भात तातडीने प्रस्ताव पाठवावेत. अधिष्ठाता व उपसंचालक यांनी या गंभीर प्रकरणाची तातडीने दखल घेऊन कारवाई करावी, अन्यथा शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल, तसेच न्यायालयात दाद मागावी लागेल असा इशाराही त्यांनी दिला आहे.
या पत्रकार परिषदेला उपजिल्हा प्रमुख अवधूत साळोखे, करवीर तालुका प्रमुख विराज पाटील, युवासेना जिल्हा युवा अधिकारी मंजित माने, उपशहर प्रमुख संतोष रेडेकर, संजय जाधव आदी उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
छत्रपती प्रमिला राजे कोल्हापूर हा गोरगरिबांचा दवाखाना, थोरला दवाखाना आणि सर्वांना जे खरोखर ज्यांना उपचार खर्चिक आहेत त्यांच्यासाठी हा दवाखाना छत्रपती शाहूरायांपासून प्रमिला राजेंपासून हा दवाखाना कार्यरत आहे. मोठ्या अपेक्षेने इकडे लोक येतात आणि सध्यामध्ये ह्या परिस्थितीमध्ये अनेक वर्षापासून बोगस दिव्यांग दाखले देण्याचं एक रॅकेट, नालायक लोकांचं रॅकेट इथं तयार झालेलं आहे. चाळीस हजार, ऐंशी हजार, लाख, दोन लाख आज एक वेळा एक मेनू कार्ड तयार केले. कुठल्या अवयवाला किती पैसे, डोळ्याला किती पैसे, हाताला किती पैसे, पायाला किती पैसे, हाडाला किती पैसे, अशा पद्धतीने लूट सुरू आहे. आणि त्यामुळं खरे जे दिव्यांग माझे बांधव आणि भगिनी आहेत त्यांच्यावर अन्याय होतो, कारण त्यांच्याकडे राजाश्रय नाही आहे, त्यांच्याकडे पैसे नाहीत म्हणून. कोण मंडळी ती? तर ही मंडळी अशी आहेत की सरकारी नोकर आहेत, शिक्षक आहेत आणि त्यांना प्रमोशनसाठी, त्यांना नोकरीसाठी, त्यांना बदलीसाठी ह्या दाखल्याचा उपयोग होतो. आणि दे घेणारे नालायक आहेत, देणारे नालायक आहेत का? तर जी लोक देतात त्यांना कोट लाखो रुपये पगार आहेत, चांगल्या शासनाच्या सुविधा आहेत, तरीसुद्धा टाळूवरचं लोणी खाण्याचं पाप ही मंडळी करत आहेत. म्हणून त्यांच्यावर नुसतं फौजदारी गुन्हे दाखल करून चालणार नाही, त्यांना डिसमिस करणं गरजेचं आहे. ह्या लोकांना बडतर्फ केलं पाहिजे, फौजदारी गुन्हे दाखल पाहिजे, त्यांची चौकशी झाली पाहिजे की यांच्या कारकिर्दीमध्ये एवढ्या वर्षामध्ये यांनी दाखले दिली किती, हे तपासणं गरजेचं आहे. मी तुकाराम मुंढे साहेबांना, बलकवडे मॅडमना मी विनंती करीन, मुख्यमंत्री आहेत, आबिटकर साहेब आहेत, मुश्रीफ साहेब आहेत, हे दोन्ही मंत्री आपल्या कोल्हापूरचे आहेत, आपल्या त्यांना विनंती करीन, जर अपंगांना आणि या कोल्हापूरला न्याय द्यायचा असेल तर जी जी कोण लोक ह्यात दोषी आहेत त्यांना ताबडतोब निलंबित करा, अशी मी तुमच्या माध्यमातून मी मागणी करत आहे. खरं तर छत्रप्रेमीला राजे बदनाम होत त्याला आपला दवाखाना ह्या अशा नालायक लोकांमुळे, टाळूच लोणी खाणाऱ्यांमुळे. काही चांगले डॉक्टर निश्चित आहेत, चांगलं काम करतायत सुद्धा, परंतु अनेक लोक नालायक असल्याकारणानं आपला दवाखाना बदनाम होत आणि गरिबांना न्याय मिळत नाही आहे. तो न्याय मिळण्यासाठी आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीनं आज भांडाफोड आम्ही केलेला आहे. आम्ही रितसर दिलेला आहे. हृदय शस्त्रक्रिया झाली म्हणून पहिल्यांदा सांगितलेलं आम्हाला, आणि परत अहवाल असा आलेला की हृदय शस्त्रक्रिया आमच्या दवाखान्यात झालीच नाही. किती गंभीर आहे. कुणी सर्टिफिकेट दिलं, कुणी डिस्चार्ज सर्टिफिकेट दिलं, कुणी सह्या केल्यात, हे सगळं तपासल्यानंतर खरं कळेल की यांच्या कारकिर्दीमध्ये किती दाखले असे खोटे दिलेले आहेत आणि मग यांच्यावर कडक कारवाई होईल. हे नुसते कोल्हापुरात नाही, ह्या Maharashtra त हे रोग पसरले आहेत. तो रोग जर मुळासकट उखडून टाकायचा असेल तर आबिटकर साहेब, मुश्रीफ साहेब, आपण पुढाकार घेणं गरजेचं आहे.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.